महाराष्ट्रातल्या हजारो शिक्षकांच्या आणि शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांच्या मनात सध्या एकाच शब्दाने अ, गोंधळ घातलाय, संच मान्यता.
बरोबर.
नुकतीच दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठीची संच मान्यता अंतिम झाली आणि त्यानंतर तर काय, व्हॉट्सॲप ग्रुप्स काय, चहाच्या टपऱ्या काय,
सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली.
नक्की किती विद्यार्थी असले तर किती शिक्षक मिळणार, एखादा शिक्षक अतिरिक्त म्हणजे नक्की काय?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा दोन हजार सव्वीस मध्ये येणाऱ्या शिक्षक भरतीवर काय परिणाम होणार?
अगदी. हाच गोंधळ दूर करण्यासाठी आज आपण जरा खोलात शिरणार आहोत. आपल्याकडे शासनाचा तो मूळ निर्णय आहे, त्यानंतर आलेली काही महत्त्वाची पत्रकं आहेत आणि
सगळ्यात महत्त्वाचं,
चार वेगवेगळ्या शाळांचे प्रत्यक्ष संच मान्यता अहवाल. हो. या कागदपत्रांच्या आधारे आपण आकडेवारीच्या पलीकडे जाऊन सत्य शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग बघूया की नेमकं काय घडलंय.
ठीक आहे, तर अ, सुरुवात अगदी मुळापासून करूया. इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी शिक्षक पद मंजूर करण्याचे नेमके निकष काय आहेत?
हो.
आपण थेट त्या मूळ शासन निर्णयाकडे वळूया, जो मार्च दोन हजार चोवीस मध्ये आला होता. त्यानेच सगळा पाया घातलाय, नाही का?
नक्कीच. त्या शासन निर्णयाने सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा बदल केला तो प्राथमिक शाळांसाठी.
म्हणजे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी.
हो. त्यात स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या शाळांमध्ये विद्यार्थी पटसंख्या साठपर्यंत आहे तिथे किमान दोन शिक्षक पदं मंजूर केली जातील.
अच्छा.
आधी कमी पटसंख्येमुळे पदं कमी होण्याची भीती होती, पण या नियमाने लहान शाळांना एक मोठा दिलासा दिला.
म्हणजे वीस विद्यार्थी असले काय किंवा एकोणसाठ असले काय, शिक्षक दोन मिळणार हे पक्क झालं.
अगदी बरोबर. अच्छा, म्हणजे लहान शाळांमधली पदं वाचवण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल होतं.
हो.
पण अ, खरी चिंता तर पदवीधर शिक्षकांची होती.
हो ना.
म्हणजे इयत्ता सहावी ते आठवीसाठी अनेक शाळांमध्ये या गटात विद्यार्थी संख्या खूपच कमी असते.
हां. बरोबर.
अगदी बोटावर मोजण्याइतकी.
हो.
मग तिथल्या पदांचं काय झालं?
तोच तर तोच तर कळीचा मुद्दा होता. सुरुवातीला प्रचंड भीतीचं वातावरण होतं की ज्या शाळांमध्ये सहावी ते आठवीमध्ये वीसपेक्षा कमी विद्यार्थी आहेत, हो, तिथल्या पदवीधर शिक्षकाचा पदच रद्द होईल.
तिथलं पदच रद्द होईल.
हजारो शिक्षक यामुळे प्रभावित होणार होते. पण मग एक महत्त्वाचा बदल झाला.
कोणता?
शासनाने एक पत्रक काढलं आणि त्याने या हजारो शिक्षकांना दिलासा मिळाला. त्यात स्पष्ट म्हटलं होतं की सहावी ते आठवी या गटात वीसपेक्षा कमी विद्यार्थी असले तरीही त्या गटासाठी किमान एक पदवीधर शिक्षकाचं पद मंजूर केलं जाईल.
तरीही वा, म्हणजे या एका वाक्याने अनेकांची नोकरी वाचवली आहे.
खरंय.
हे तर धोरणात्मक पातळीवर मोठा निर्णय घेतला गेलाय. पण हे नियम कागदावर दिसतायत तसे प्रत्यक्षात लागू झाले आहेत का?
हो, झाले आहेत.
आपल्याकडे काही शाळांचे प्रत्यक्ष संचमान्यता अहवाल आले आहेत. चला, यातले काही आपण उघडून पाहूया आणि हे नियम जमिनीवर कसे काम करत आहेत याचा शोध घेऊया.
आपण याला शाळा ए म्हणूया. काय दिसतं यात?
हो, शाळा एचा अहवाल बघूया. इथे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आकडेवारीनुसार इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये पंचवीस विद्यार्थी आहेत.
पंचवीस, ठीक आहे.
आणि सहावी ते आठवीमध्ये फक्त सहा विद्यार्थी आहेत.
फक्त सहा.
हो. आता आपण जे नियम पाहिले ते इथे लावूया. पंचवीस विद्यार्थ्यांसाठी दोन प्राथमिक शिक्षक, बरोबर.
ज्यांना आपण यू जी टी म्हणतो. आणि त्या सहा विद्यार्थ्यांसाठी एक पदवीधर शिक्षक म्हणजे जी टी.
म्हणजे एकूण तीन पदं मंजूर झाली आहेत.
अगदी नियमाप्रमाणे अगदी बरोबर. पण तिथे सध्या शिक्षक किती काम करत आहेत?
अम, अहवालानुसार तिथे सध्या फक्त दोन शिक्षक कार्यरत आहेत.
अच्छा.
याचा अर्थ शासनाने तीन पदं मंजूर केली असली तरी प्रत्यक्षात तिथे एक जागा हो, एक जागा रिक्त आहे, म्हणजे इथे भरतीसाठी एक पद उपलब्ध आहे.
ते रिकामी आहे. ठीक आहे, हे अगदी सरळ गणित आहे. आता पुढचा अहवाल बघूया, शाळा बी.
हो.
मला वाटतं यात काहीतरी रंजक माहिती आहे.
हो, हे उदाहरण खूपच महत्वाचं आहे. शाळा बी मध्ये पहिली ते पाचवीमध्ये फक्त नऊ विद्यार्थी आहेत.
फक्त नऊ.
आणि सहावी ते आठवीमध्ये तुम्ही अंदाज लावा किती असतील?
कमीच असतील, पाच, तीन.
फक्त एक.
काय?
एकच विद्यार्थी आहे.
काय सांगताय? फक्त एका विद्यार्थ्यासाठी? मग तिथे पदवीधर शिक्षकाचं पद मंजूर झालंय की नाही?
झालंय, आणि इथेच त्या दिलासा देणाऱ्या पत्राची जादू दिसते.
अच्छा.
नऊ विद्यार्थ्यांसाठी दोन प्राथमिक पदं आणि त्या एका विद्यार्थ्यासाठी एक पदवीधर शिक्षकाचं पद, अशी एकूण तीन पदं या शाळेला मिळाली आहेत.
कमाल आहे.
आणि इथेही कार्यरत शिक्षक दोन असल्यामुळे एक पद रिक्त दाखवत आहे.
थांबा, म्हणजे हे खरंच अविश्वसनीय आहे. आपल्या स्रोतांनुसार फक्त एका विद्यार्थ्यामुळे एका पूर्णवेळ पदवीधर शिक्षकाची नोकरी वाचलीय.
हो.
हे धोरण किती अनपेक्षितपणे लागू होते याचं हे उत्तम उदाहरण आहे. अनेकांना वाटलं असेल की अशी पदं सहज रद्द होतील.
बरोबर.
म्हणजे त्या एका विद्यार्थ्याला तर अक्षरशः पर्सनल ट्युटर मिळालाय.
तुम्ही तसं म्हणू शकता, पण या सगळ्या आकडेवारीच्या पलीकडे विचार केला तर एका शिक्षकाची नोकरी वाचणं म्हणजे एका कुटुंबाला आधार मिळण्यासारखं आहे.
अगदी खरंय.
त्यामुळे या धोरणात्मक निर्णयांचा मानवी परिणाम खूप मोठा आहे.
अगदी खरंय. आता एक विरुद्ध उदाहरण पाहूया, म्हणजे चित्र पूर्ण स्पष्ट होईल. शाळा डीच्या अहवालात काय आहे?
शाळा डी मध्ये पहिली ते पाचवीमध्ये चौदा विद्यार्थी आहेत.
चौदा.
त्यामुळे नियमानुसार दोन प्राथमिक पदं मंजूर झाली आहेत, पण सहावी ते आठवीमध्ये एकही विद्यार्थी नाही.
शून्य.
शून्य पटसंख्या आहे. त्यामुळे साहजिकच तिथे पदवीधर शिक्षकाचे पद मंजूर झालेलं नाहीये.
बरोबर. विद्यार्थीच नसतील तर शिक्षक कुणाला शिकवणार?
अगदी.
म्हणजे हे तीनही अहवाल आपल्याला दाखवतात की नियम अगदी सुसंगतपणे लावले गेले आहेत. आपल्याला रिक्त पदं कशी तयार होतात हे कळलं, पण मग काही शिक्षक अतिरिक्त कसे ठरतात?
हम्म.
हा शब्द आपण खूप ऐकतो. शाळा सीच्या अहवालात याबद्दल काही सापडतंय का? कारण तिथे एक शिक्षक अतिरिक्त ठरल्याचं दिसतंय.
हो, सापडतंय. अतिरिक्त होण्यामागचं गणित खरं तर खूप सोपं आहे, पण अनेकदा ते क्लिष्ट वाटतं.
हो.
मी तुम्हाला एका सोप्या उदाहरणाने समजावून सांगते.
हो, सांगा ना.
समजा एका बसमध्ये तीस प्रवाशांसाठी तीस सीट्स मंजूर आहेत.
ठीक आहे.
पण त्या बसमध्ये पस्तीस प्रवाशी चढले तर ते पाच प्रवाशी अतिरिक्त ठरतात.
कारण त्यांच्यासाठी मंजूर जागा नाही.
बरोबर. शाळेचंही तसंच आहे. शासन प्रत्येक शाळेसाठी विद्यार्थी संख्येनुसार काही जागा म्हणजे पदं मंजूर करतं. जर त्या शाळेत आधीपासूनच मंजूर पदांपेक्षा जास्त शिक्षक कार्यरत असतील
तर जास्तीचे शिक्षक अतिरिक्त ठरतात.
अगदी.
वा, हे उदाहरण एकदम चपखल आहे. आता या उदाहरणाच्या आधारे आपण शाळा सीची आकडेवारी पाहूया. तिथे शासनाने किती पदं मंजूर केली आहेत?
शाळा सी मध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेनुसार पहिली ते पाचवीमध्ये सतरा विद्यार्थी आणि सहावी ते आठवीमध्ये सहा विद्यार्थी आहेत.
सतरा आणि सहा.
हो. नियमाप्रमाणे या शाळेला दोन प्राथमिक म्हणजे यू जी टी आणि एक पदवीधर म्हणजे जी टी शिक्षक पद.
अशी एकूण तीन शिक्षक पदं मंजूर आहेत.
बरोबर.
फक्त तीन?
हो.
ठीक आहे, म्हणजे या शाळेच्या बसमध्ये तीन सीट्स मंजूर आहेत. मग तिथे कार्यरत शिक्षक किती आहेत? म्हणजे बसमध्ये प्रवासी किती चढले आहेत?
इथेच खरी गंमत आहे. त्या शाळेच्या अहवालानुसार तिथे दोन प्राथमिक आणि दोन पदवीधर असे एकूण चार शिक्षक काम करत आहेत.
अरे, म्हणजे मंजूर पदांपेक्षा एक शिक्षक जास्त आहे?
हो.
शासनाने तीन सीट्स दिल्या, पण बसमध्ये चार जण बसले आहेत. तर असा ठरतो शिक्षक अतिरिक्त. आता माझ्या डोक्यात प्रकाश पडला.
अगदी बरोबर.
तो एक जास्तीचा शिक्षक अतिरिक्त ठरला.
अगदी. चार कार्यरत शिक्षक वजा तीन मंजूर पदं म्हणजे एक शिक्षक अतिरिक्त आणि तो अतिरिक्त ठरलेला शिक्षक पदवीधर म्हणजे जी टी गटातील आहे.
आता हे सगळं चित्र अगदी स्पष्ट झालंय. नियम काय आहेत, ते कसे लागू होतात, पदं रिक्त कशी राहतात आणि शिक्षक अतिरिक्त कसे ठरतात, हे आपण प्रत्यक्ष उदाहरणांमधून पाहिलं.
हो.
मग या सगळ्याचा अंतिम निष्कर्ष काय काढायचा? दोन हजार सव्वीसच्या शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी ही गुड न्यूज आहे की बॅड न्यूज?
अ, थोडक्यात सांगायचं तर ही एक चांगली गोष्ट घडली आहे.
अच्छा.
या संच मान्यतेतून शासनाचं धोरण स्पष्ट दिसतंय. त्यांनी कमी पटसंख्या असूनही शिक्षक पद रद्द न करण्याचं धोरण स्वीकारलं आहे. हे खूप महत्वाचं आहे.
हम्म.
विशेषतः मी पुन्हा सांगेन, सहावी ते आठवीच्या पदांबाबत घेतलेला निर्णय हा गेम चेंजर ठरला आहे. हजारो पदं रद्द होण्यापासून वाचली आहेत.
पण एक मिनिट थांबा.
हो.
ती कशी होईल?
बरोबर.
म्हणजे उमेदवारांना प्रत्यक्ष संधी मिळायला वेळ लागेल ना?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि अनेक उमेदवारांच्या मनात हीच शंका आहे. हो, नियमानुसार आधी अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन रिक्त जागांवर केलं जाईल.
हम्म.
शासनाच्या चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या एका पत्रानुसार ही प्रक्रिया सुरूही झाली आहे.
पण आपण याकडे मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे.
तो मोठा दृष्टिकोन कोणता?
तो दृष्टिकोन आहे एकूण मंजूर पदांच्या संख्येचा. या धोरणामुळे शासनाने हजारो पदं रद्द होण्यापासून वाचवली.
म्हणजे?
म्हणजे शिक्षण व्यवस्थेतील एकूण मंजूर पदांचा आकडा कमी झाला नाही, तो टिकून राहिला.
अच्छा.
आज जे शिक्षक अतिरिक्त आहेत त्यांचं समायोजन होईल, पण जी पदं आज वाचली आहेत ती सेवानिवृत्ती, राजीनामा किंवा इतर कारणांमुळे पुढच्या दोन तीन वर्षात रिक्त होणारच आहेत.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणताय की जरी तात्पुरतं समायोजन झालं तरी भविष्यात रिक्त होणाऱ्या जागांचा एक मोठा पूल तयार झालाय, बरोबर?
अगदी बरोबर. यालाच दूरदृष्टी म्हणतात. जर ही पदं आज रद्द झाली असती तर ती भविष्यात कधीच भरली गेली नसती.
खरंय.
पण ती आता व्यवस्थेत टिकून आहेत. त्यामुळे जेव्हा दोन हजार सव्वीस मध्ये शिक्षक भरतीची जाहिरात येईल तेव्हा त्यातील पदांची संख्या निश्चितच मोठी असेल.
म्हणजे समायोजनानंतरही नवीन उमेदवारांसाठी पुरेशा जागा उरतील अशी दाट शक्यता आहे.
हो.
चला, हे ऐकून उमेदवारांना नक्कीच दिलासा मिळेल. तर आजच्या या सविस्तर चर्चेतील महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात पुन्हा एकदा पाहूया.
नक्कीच. पहिला आणि महत्वाचा मुद्दा, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी साठ पर्यंत पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये किमान दोन शिक्षक पदं पक्की झाली आहेत. लहान शाळांना संरक्षण मिळालं आहे.
दुसरा आणि माझ्या मते सर्वात मोठा दिलासा देणारा मुद्दा, इयत्ता सहावी ते आठवीमध्ये वीसपेक्षा कमी विद्यार्थी असले तरी एक पदवीधर शिक्षकाचं पद कायम ठेवण्यात आलंय.
हो, एका विद्यार्थ्यावरही पद वाचल्याचं उदाहरण आपण पाहिलं.
अगदी.
तिसरा मुद्दा म्हणजे अतिरिक्त होण्याचं सोपं गणित. जेव्हा मंजूर पदांपेक्षा जास्त शिक्षक कार्यरत असतात तेव्हा शिक्षक अतिरिक्त ठरतात, जसं आपण शाळा सीच्या बसच्या उदाहरणावरून समजून घेतलं.
आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे दोन हजार सव्वीसच्या शिक्षक भरतीसाठी अधिक जागा उपलब्ध होण्याची शक्यता वाढली आहे.
हो.
एकूण पदांची संख्या टिकवून ठेवल्यामुळे उमेदवारांसाठी ही निश्चितच एक Good News आहे.
हो, यात काही शंका नाही.
आज आपण पाहिलं की शासनाने धोरणात्मक निर्णय घेऊन कमी पटसंख्येच्या शाळांमधील पदं वाचवली आहेत, जेणेकरून शिक्षकांच्या नोकऱ्या सुरक्षित राहतील. पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
हम्म.
यावर एक दीर्घकालीन उपाय म्हणून या शाळांमधील मूळ समस्येवर, म्हणजेच कमी होणाऱ्या विद्यार्थी संख्येवर आपण काय तोडगा काढू शकतो, जेणेकरून शिक्षकांच्या नोकरीचं संरक्षण आणि प्रत्येक मुलाला मिळणारा दर्जेदार शिक्षणाचा हक्क यात एक निरोगी संतुलन साधता येईल, याचा विचार नक्की करा.